नमस्कार, मी satyabhama saundarmal. दोन दिवस झालं मी काही व्हिडिओ टाकले नाहीत व्हिडिओ. आणि आज म्हणलं चला, कारण काल निकाल लागलाय लोकसभेचा आणि लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागलाय आणि असं काय वाटत होतं की आम्हीच उमेदवार आहे, तर असं काही सगळं फील होत होतं की त्या निवडणुकीमध्ये. आणि काल निकाल होता, अक्षरशः काल आठ वाजल्यापासून आम्ही मोबाईल दोन दोन घेऊन बसलो होतो आणि ते रिझल्ट बघत होतो. आमच्या देशामध्ये सगळ्यात उशिरा जर निकाल कुठल्या जिल्ह्याचा लागला असेल तर आमच्या जिल्ह्याचा, आमच्या बीड जिल्ह्याचा. आमचा बीड जिल्हा म्हणजे हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये का तुम्ही बीड जर शोधलं ना, सर्च केलं गुगलवर, तर तिथं बिहार असं येते, म्हणजे महाराष्ट्रातलं बिहार म्हणून बीडला ओळखलं जात आहे. आणि ह्या बीड जिल्ह्याचा निकाल म्हणजे खूप लेट, साडे अक साडे अकराच्या दरम्यानच्या ह्याच्यामध्ये आम्हाला तो हे झाला, दहा साडेदहाच्या दरम्यान हे कळला. आणि त्याला कळला म्हणजे त्या उशिरा होण्याचं कारण म्हणजे निवडणूक झाल्यापासूनच त्या म्हणजे मत मतदान ज्या दिवशी झालं त्या दिवशीपासूनच सगळे हे सुरू होतं, काही ना काही काही ना काही सुरू होतं की बूथ कॅप्चरिंग केले, तिथं त्यांनी कुणी शाई लावून आपणच मतं केले वगैरे, असं जे काही होतं त्या बातम्या येत होत्या. काही लोकांचे व्हिडिओज व्हायरल झाले, ब मतदानाच्या केंद्रावर मतदान केंद्रावर भांडणं झालेली ते हे झाले. त्याच्यामुळे अतिशय सेन्सिटिव्ह म्हणून ह्या जिल्हा आमच्याकडे हे बघत होते. आणि त्याच्यामुळे निवडणुकीचा निकालसुद्धा हा सगळ्या शेवटी लागला, कारण त्याच्यामध्ये बेचाळीस उमेदवार होते आणि बत्त काहीतरी ब बत्तीस फेऱ्या काहीतरी असं होतं म्हणे. आणि त्याच्यामुळे झालं असं की या जिल्ह्यामध्ये जे उमेदवार होते त्याच्यामध्ये महिला महिला बाल कल्याण मंत्री ज्या होत्या पंकजाताई मुंडे ह्या ह्या होत्या आणि त्यांचं पारडं तगडं होतं, कारण त्यांचे वडील गोपीनाथरावजी मुंडे हे खासदार मंत्री राहिलेले. त्यांच्यानंतर त्यांची बहीण लहानी जी होती प्रीतमताई मुंडे ह्या खासदार होत्या आणि त्याही सुद्धा नंतर त्या त्यासुद्धा आमदार राहिलेल्या होत्या. त्यांना पाठिंबा होता धन धनुभाऊ मुंडे ह्यांचा, त्याच्यामुळे त्यांचं पारडं अतिशय जड होतं आणि त्याच्यामुळे त्या लागतील असंही वाटत होतं. परंतु त्याच्यामध्ये झालं असं की गेल्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये खूप वातावरण वेगळं झालं होतं, कारण महाराष्ट्रामध्ये त्याच्या त्याच्या जे काही वातावरण बदललं त्या वातावरण बदलण्याला बी कारणं काही होती. सरळ सरळ असं आता काही लोक असं म्हणतात की म जालना असेल, परभणी असेल, बीड असेल, तर ह्या जिल्ह्यामध्ये जातीवादी निवडणुका झाल्या, म्हणजे सरळ सरळ ओबीसी आणि मराठा असं काहीतरी झालं असं त्यांचं म्हणणं आलं. आणि मग आमच्या जिल्ह्यात जे आला आले तर बजरंग बाप्पा सोनवणे निवडून ते खासदार झाले जातात पहिल्यांदाच, तर ते मराठा समाजाचे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना कौल त्याच्याकडे होता. परंतु जे काही इतर जिल्ह्यातले जे काही खासदार निवडून आले मोठ्या लीडने, म्हणजे कुणाला हजार लाख, दीड लाख, कुणी सत्तर हजार, कुणी पन्नास हजार, कुणी काय हजार, तर त्या पद्धतीनं जे निवडून आलेले तर त्या पद्धतीने इथं नाही आलेले. बजरंग बाप्पा सोनवणे जे आले तर ते साडेसहा हजार मताने आलेले. तर पंकजाताईच्या पडलेले तर ते साडेसहा हजार मताने पडलेले आहेत. त्याच्यानंतर रात्रीचं जे काही झालं त्याच्या अगोदर ते नऊशे मताने निवडून आले होते असं म्हणले होते. नंतर फेर निव फेर मतमोजणी घेतली तर त्याच्यामध्ये मग ते साडेसहा हजार मताने निवडून आले. असं खूपसं त्याच्यामध्ये हे झालं आणि मग निकाल त्याचा शेवटी लागला. आता हे झालं आमच्या बीड जिल्ह्याच्या निकालाचं. म्हणजे आम्ही खूप हे होतो आणि आम्ही अर्थात गेवराई मतदारसंघात होतो. आमचं आमचे गावं, कारण खूप सारी गावं ही गेवराई मतदारसंघात गेलेली आहेत माजलगावमधली, त्याच्यामुळे आम्ही मत गेवराई मतदारसंघातून होतो. आणि गेवराई मतदारसंघातून बजरंग बाप्पा सोनवणेला जास्त लीड मिळाली होती, कारण इकडचे जास्त उमे हे मतदार पण तिकडे होते, गेवराई मतदारसंघ जास्तीचे होते. त्याच्यामध्ये आता मी कुणाला केलं मी काय सांगणार नाही, परंतु बजरंग बाप्पाला पसंती दिली खूप साऱ्या लोकांनी, जी काही जा जाणकार होती, हे होती. परंतु त्याच्यामध्ये वंचितच्याही उमेदवार होते अशोक हिंगे, त्यांनाही मत चांगलं पडलं. त्याच्यामध्ये एक अशोक थोरात म्हणून आहे, तर त्यांची तुतारी होती आणि बजरंग बाप्पाची तुतारी वाजवणारा माणूस असं होतं. त्याच्यामुळे ते एका पक्षाचे उमेदवार होते पण अशोक थोरात, तर त्यांना पण काहीतरी पन्नास हजाराच्या पुढे काहीतरी मत आहे. तर ह्या दोघांच्या मतामुळे सुद्धा ह्या ह्या दोन्ही मोठ्या उमेदवारांच्या मतावर निवड निवडून येण्यावर परिणाम झाल्याचं दिसतंय आम्हाला. आता हे झालं, पण महाराष्ट्रात जर बघितलं तर जवळजवळ जास्तीत जास्त खासदार जे आहेत तर हे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल आणि उबाठा असेल, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, त्यांच्या ह्यांना जास्त आलेले लोक आहेत. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जसं भाजपला जास्त निवडून आले होते त्या मानाने फार कमी आले त्यांचे. आणि सरळ सरळ अशा निवडणुका हे होत्या की जिथे म्हणजे शिंदे गटाचे उमेदवार होते तिथे उबाठाचे उमेदवार उभे होते, त्याच्यामुळं ह्या दोघांमध्ये क्रॉसिंग होतं आणि त्याच्यामुळे तिथं तिथं जास्तीचे उमेदवार त्यांचे आलेले आहेत. राष्ट्रवादीचे बहुतेक चार का काहीतरी खासदार आले तर, आणि काँग्रेसचे पंजाचे ते तेरा खासदार काहीतरी असे आले. तर तर एकूणच महाराष्ट्रामध्ये भाजपला नाकारण्याचं जास्तीत जास्त कारण काय असू शकतात, तर याच्यामध्ये जे काही गुवाहाटी प्रकरण झालेलं होतं, खासदार गेले होते तिकडे आणि अचानक सत्तेतून तिकडे गेलेले होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे आहेत भाजपचे गृहमंत्री जे आहेत, तर यांचं राजकारण जे आहे तर हे भाजपच्या पथ्यावर पडलेलं दिसतंय आम्हाला. म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही काय कुठल्या पक्षाचे नाही आहेत. आणि हे जे फोड फोडाफोडीचं राजकारण होतं, म्हणजे काय म्हणतात ना, एवढे खासदार फोडून तिकडे नेलेले होते, मग ते त्यांचे ते वेगळे गट झाले, मग तेवढ्यावर तेवढ्यावरच भागलं नाही तर मग पुन्हा शरद पवार साहेबांचे जे हे आहेत जवळचे फार पुतणे त्यांचे होते अजितदादा पवार, तर मग ह्यांच्या यांच्या थ्रूसुद्धा फोडाफोडी झाली, मग ह्यांना पण घेऊन गेले होते म्हणजे असं. तर मग ह्यांचे चिन्ह जे पळवले गेले होते, मग धनुष्यबाण असेल ते तिकडं शिंदे गटांकडे गेलं. नंतर राष्ट्रवादीचं जे घड्याळ चिन्ह होतं तर ते चिन्हसुद्धा मग ते पण घेतलं गेलं. याच्यामध्ये निवडणूक आयोगाने पण खूप ह्याच्या भूमिका घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे काहीच कुणाला करताही नाही आलं, ते काही होतही नव्हतं. आणि मग याच्यामध्ये म्हणजे चिन्ह घेऊन गेले, पक्ष घेऊन गेले, मग याच याचं जे फोडाफोडीचं राजकारण झालं त्याच्यामध्ये मग जनतेची जी सहानुभूती होती ती अर्थातच शरद पवार साहेबांकडे होती आणि त्याच्यामध्ये ह्यांच्याकडे होती, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या यांच्या यांच्याकडे एक होती. हे एक होतं कारण त्याच्यामध्ये. आणि पुन्हा आणखीन जे काही मराठा आरक्षणाचे मुद्दे गाजत होते त्याच्यामध्ये मनोज जरांगे हे जे होते, तर मनोज जरांगेंचं जे उपोषण होतं तर त्यांनी खूप वर्षापासून मराठा आरक्षणासाठी उपोषणं करत होते, आझाद मैदानावर वगैरे त्यांनी गेलेले उपोषणं होते, पण हे कुठे अशा काही नोंदी वगैरे आपल्यापर्यंत येत नव्हत्या, परंतु त्यांच्या त्या नोंदी होत्या. आणि मग त्यांनी जे काही उपोषण केलं त्याच्यामध्ये त्या उपोषणाच्या दरम्यानच्या काळामध्ये त्या गावामध्ये सराटीमध्ये जे काही लाठीचार्ज झाला पोलिसांच्या थ्रू किंवा तिथे काही जी भांडणं झाली, मग त्याच्यामुळं ते खूप वाढत गोष्टी गेल्या. मग महाराष्ट्रामधले अनेक आमदारांचे, लोकप्रतिनिधीचे घरं, बंगले वगैरे हे जाळण्यात आले. मग त्याच्यात अनेक लोकांवर गुन्हे दाखल झाले, मग दखलपात्र गुन्हे दाखल झाले, खूप ह्याच्यामध्ये तरुण मुलं जेलमध्ये होते. मग हे सगळ्या गोष्टीचं पथ्य त्याच्यामध्ये हे झालं. पुन्हा आणखीन काही गोष्टीचे जे नेतृत्व पुढे आले, सुषमाताई अंधारेसारख्या ज्या झुंजार महिला आहेत, जे महिलांसाठी ज्या काही एक आशेची बाब आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली, त्यांनी अक्षरशः त्रेचाळीस दिवस त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि अनेक लोकांच्या ज्या काही बैठका घेतल्या किंवा म्हणजे का सभा घेतल्या, त्या सभा जिथं जिथं त्यांनी जिथं जिथं घेतल्या तिथले तिथले उमेदवार निवडून आल्याचं दिसतंय. जर काही असेल तर तुम्ही मला सांगा त्याच्यामध्ये. परंतु लोकांनी जे काही नेते होते पक्षांचे म्हणा, उमेदवार म्हणा, त्यांच्या हातात निवडणुका नाही ठेवल्या असं वाटत होतं की लोक जागे झाले की ह्यांच्यावर आपण भरोसा ठेवून जर ह्यांना निवडून दिलं तर हे तिसरंच काहीतरी करा करायला लागलेत. आपण एका पक्षाचे म्हणून एकनिष्ठ राहतात म्हणून आपण ह्यांना निवडून देतो आणि हे तिसरीकडेच जातात. त्याच्यामुळं लोकांनी आता हे केलं, स्वतःच्या हातामध्ये ह्यांनी ह्या निवडणुका घेतल्या आणि त्याच्यामुळं काही जातीय समीकरण, हे बघा, जात कितीही जरी म्हणलो आपण की जात आम्ही जातीवादी नाहीत किंवा आम्ही जात पाळणारे नाहीत, तरीसुद्धा जातीय जात फॅक्टर नावाची गोष्ट ही निवडणुका असो कुठे असो ही चालत राहते, चालतेच चालते. मग आपापल्या ह्याच्यामध्ये ते सुरू असतं आणि त्याचा खूपसा परिणाम या निवडणुकांमध्ये दिसला. आणि मुख्य जी कारणं आहेत ना की देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे का राजकारण आहे, फोडाफोडींचं जे आमदार आमदार खासदार हे जे काही पळवायचं हे आहे, तर ते दुसरी गोष्ट अशी होती की नरेंद्र मोदी साहेबांना दोनदा ते चांगल्या ह्याच्यात होते. गेल्या निवडणुकीत बहुतेक त्यांना तीनशे दोन काहीतरी असे सोबळावर त्यांचे खासदार निवडून आलेले होते. परंतु ते कसे आले कसे आले होते की काँग्रेसचं खूप वर्षापासूनचं राजकारण होतं आणि काहीतरी चेंजेस आणि त्यांना पण कदरलं काय, कारण कदर कदरतात माणसं, त्यांचे काही चुकीचे निर्णय झाले की माणसं कदरतात, त्याच्यामुळं नवीन उमेदवार असावा म्हणून पण निवडून निवडून देतात. मग त्याच्यामध्ये पहिल्या वेळेस तसं झालं, दुसऱ्या वेळेसचं पंधरा लाख रुपये वगैरे अकाउंटला येणार आहेत हे ते वगैरे हे असं जे होतं, तर त्याच्यामुळं सुद्धा त्यांच्या काही घोषणा होत्या, मग त्याच्यामुळं ते निवडून आले. काही धार्मिक गोष्टी होत्या, त्याचं राजकारण होतं, त्याच्यामुळं ते हे झाले, त्यांना त्या जागा जास्त आल्या होत्या. परंतु त्या मानाने आत्ता जर बघितलं तर काहीतरी दोनशे एक्क्याण्णव काहीतरी आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या काहीतरी एकशे एकोणसत्तर जागा अशा आहेत. तर जे काही पंतप्रधान होण्यासाठी दोनशे बहात्तर जागांची गरज असती तर ते काही त्यांच्याकडं नाहीत, परंतु सगळे त्यांचं जे गठबंधन आहे त्यांचे ते असे मिळून दोनशे एक्क्याण्णव होतात, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडं ते सहज आकडा पार करू शकतात. परंतु काँग्रेसकडे पण दोनशे बत्तीस आम खासदार आहेत, त्याच्यामुळे इतर खासदारांची लोक इतर लोक घेऊन ते सुद्धा सरकार बनवू शकतात. म्हणजे आताही सुद्धा तोच तिढा देशामध्ये आता सुरू आहे. तर मोदींना म्हणजे मोदी ह्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांनी नाकारण्याचं कारण जास्त म्हणजे काय आहे ना की ते ज्या पद्धतीने राजकारण करत आहेत तर ते ते राजकारण काही गोष्टीतलं जे आहे तर ते संवैधानिक नाही असं वाटतं आम्हाला. त्याच्यामुळे खूप गोष्टीमध्ये आता आम्ही हे आहे तर म्हणजे आमच्यासारखी लोकं जे आहेत तर ते हे करत नाहीत. परंतु बदल म्हणून आता किंवा जे जुमले जुमल्याच्या गोष्टी आहेत तर ते जुमल्याच्या गोष्टीला आता लोक ओळख ओळखायला लागलेत. त्याच्यामुळे इवन अयोध्येमधला सुद्धा उमेदवार हरल्याचं कळतंय. म्हणजे अयोध्यामध्ये एवढा राम जन्मभूमीचा जो सोहळा झाला तर तो सोहळा बघता अपेक्षित असं होतं की तिथलं खासदार निवडून येणं गरजेचं होतं, परंतु असं कळतं की तिथला खासदार निवडून नाही आलेला. म्हणजे लोकांना देशामध्ये फक्त धर्मावरच नाही तर इथं रोजगाराचे प्रश्न आहेत, इथं काय म्हणतात ना, इथं गरिबीचा प्रश्न आहे, इथं नोकऱ्यांचा प्रश्न आहे, इथले जे काही महिला अत्याचाराच्या बाबतीतले प्रश्न आहेत. अक्षरशः मणिपूरच्या घटनेमध्ये महिलांना नागवं केलं, अत्याचार बलात्कार केले, त्याचे खुनं केले, पण तिथं पंतप्रधान गेले नाहीत. तिथला म्हणजे त्यांनी भाषणं पण बरेचसे असे केले की तुमचे मंगळसूत्र आम्ही सुरक्षित ठेवू वगैरे. मग आता आमच्यासारखी लोकं महिला अशा असा विचार करतात की तुम्ही आम्हाला आमचे मंगळसूत्र सुरक्षित ठेवण्यापेक्षा आमच्या अंगावरचे कपडे व्यवस्थित आम्हाला ठेवणं आम्हाला ठेवू देत नाहीत, तुम्ही आमच्या देशा म्हणजे आमच्या महिलांची काय सुरक्षा करणार आहेत, है की नाही? तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळं लोकांचं राजकारणाचं लोकांचे राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे की बाबा देशातलं युवकांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, महिला अत्याचाराचे प्रश्न आहेत. तर देशामध्ये आपल्या एक ऑस्ट्रेलिया देशाची जी लोकसंख्या आहे तेवढे तेवढी लोकसंख्या आपल्या देशात तरुणांची आहे. मग हे तरुणांच्या हाताला काम असलं पाहिजे, म मिळालं पाहिजे. I T कंपन्या कुठंतरी हे झाल्या, आता शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याच्याकडं बघत नाहीत. म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळ्या ठिकाणचे प्रश्न आहेत पण ते सुटल्या जात नाहीत. आणि देशाचे पंतप्रधान जे आहेत तर ते देशाचा सगळा कारभार त्याच्या म्हणजे ते प्रत्यक्ष कारभार करणारे असल्यामुळे त्यांच्या थ्रू चालतो, परंतु ते काही होत नाही. आणि त्याच्यामुळे नाकारण्याचं कारण ते आहे म्हणजे त्यांचे सहासष्ट जे खासदार कमी झालेत तर ते त्याच्यामुळे कमी होण्याची हे कारण आहेत असं मला वाटतं. परंतु म्हणजे धर्म ही तशी धर्म असो, आपली अस्मिता कुठल्या असो, तर त्या आपल्या अस्मिता आपल्या वैयक्तिक असतात आणि त्याच्या त्या गोष्टीवर जर राजकारण करत असतील तर लोक ते पण जागे आहेत. तर प्रत्येक इथे एकाच धर्माची लोकं नाहीत, अनेक धर्माची लोकं आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं पण वाद होतो. त्याच्यामुळं सुद्धा मग मुस्लिम लोकांनी पण नाकारण्याचं कारण असं महाराष्ट्रातलं सुद्धा असं आहे. आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये येत्या काळात सुद्धा बदल होण्याची शक्यता आहे. तर आम्हाला असं वाटतं सरकार कुणाचंही येऊ द्या, फक्त संवैधानिक राजकारण झालं पाहिजे आणि देशाच्या जनतेसाठी, गरिबीसाठी, याच्यासाठी जे काय तर त्या भूमिका देशाचे पंतप्रधान म्हणजे हे आपले सर्वांचे पालक असतात, म्हणजे आपले पालक सगळ्यांचे असते, सगळे जनतेचे पालक असतात. एकदा निवडून आले, एकदा सत्ताधारी झाले, एकदा सत्तेत आले तर ते कुणाही एकाचे नसतात, ते सगळ्यांचे असतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जर त्यांनी राजकारण केलं तर भविष्यात होऊ शकतं चांगल्या गोष्टी होत्या. येत्या चार सहा महिन्यात आणखी विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस जे आहेत तर ते सध्या गृहमंत्री आहेत. वाढत्या ज्या काही ह्याच्या घटना आहेत अत्याचाराच्या, ते दाबण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात होतोय. वाढता भ्रष्टाचार आहे, कितीतरी पोलीस अधिकारी भ्रष्ट निघत आहेत, कितीतरी प्रकरणं आहेत जे दाबल्या जात आहेत. तर त्याच्यामुळं अशा अशा प प्रकारचं राजकारण करण्यापेक्षा किंवा ह्या अत्याचाराच्या घटना आहेत तर ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत, त्याला रोख लागला पाहिजे. आणि हे जे काही फोडाफोडीचं राजकारण आहे, हे बघा किती कुणी काही जरी म्हणलं तर एखाद्या बुजुर्ग माणसाच्या ज्यानं सगळा महाराष्ट्रात त्यांनी उभा केलेला आहे, त्यांच्या देशाच्या राजकारणात, देशाच्या याच्यामध्ये प्रगतीमध्ये ज्या माणसाचं हात हे आहे, योगदान आहे, अशा माणसाच्या घरावरचं चिन्ह जर आपण काढून नेत असू ज्या माणसा ज्या माणसानं कोरोनाच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम केलं, शांत पद्धतीनं राहून, भले त्यांच्या बुजुर्गांच्या काही भूमिका वाद वादग्रस्त असू शकतात, परंतु त्यांनी जे स्वतः काम केलं होतं त्यांना त्यांच्या आजारपणाच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम करत असताना, त्यांच्या चिन्हावर निवडून येत असताना जर त्यांचं चिन्ह पळवत असतील, त्यांच्या म्हणजे नावासहित त्याच्यासहित जर पळवत पळून येत असतील, तर साहजिकच जनता ही माफ करणारी नसती. त्याच्यामुळं असं राजकारण करताना किंवा आणखीन त्याच्यामध्ये ईडी, सी बी आय वगैरे जे आहे, तर ह्या गोष्टी मागं लावत असताना आणि लोकांना आत टाक टाकण्याच्या हे करत प्रयत्न करत असताना, हे बघा जी लोक आहेत त्यांना म्हणजे जे नेते आहेत, खासदार आहेत, मंत्री संत्री आहेत, त्यांना ईडी बीडीच्या नादाने आत टाकू शकतात, पण जनतेला टाकू शकतात का आतमध्ये? या गोष्टीमुळे जनतेच्या पण लक्षात आलं, मतदारांच्या लक्षात आलं आणि त्याच्यामुळं महा देशामध्ये सुद्धा भाजपचे जे सीटं सहासष्ट कमी झाले, तर त्याच्या पाठीमागं पण मला असं वाटतं हे कारण आहेत. हे माझं मत आहे, तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल असं नाही, परंतु हे माझं मत आहे. आणि याच्यामुळे देशामध्ये जे काही त्यांच्या आता सुरू आहे तर त्याच्यामुळं ते झालेलं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं होईल तेवढ्या राजकारणी लोकांनी राजकारण करत असताना धार्मिक जातीय राजकारण करण्यापेक्षा निवडून जर आलो आणि सत्तेवर जर येत असो तर सर्वांसाठी समान राजकारण केलं पाहिजे. आणि गरिबी वगैरे, महिला अत्याचार वगैरे याच्यावर ज्या गोष्टी आहेत, आमची तरी अपेक्षा आहे अशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. महिला आयोगाचं जे काम आहे तर ते सुद्धा कुठंतरी एका पक्षाला धरून सुरू होतं, तर ते सुद्धा कुठंतरी बंद झालं पाहिजे असं वाटतं. त्याच्यामुळे सुद्धा लोकांनी नाकारलेलं आहे. आणि जे काही चांगले उमेदवार निवडून आले, समजा नितीन गडकरीसारखे असतील उमेदवार, तर ते निवडून आले, अतिशय आनंद झाला त्या त्यासारखे उमेदवार निवडून आलेले. जे काम करणारे उमेदवार आहेत, जे कुठेही त्यांचं कामाशिवाय त्यांनी कुठेही केलं नाही, अशामध्ये मला तरी असं वाटतं की नितीन गडकरी आदरणीय आहेत, चांगले आहेत आणि त्याच्यामुळे ते निवडून आल्याचं चांगलंच वाटतंय. आणि जे काही त्रास देणारे आहेत, जे भ्रष्ट आहेत जास्तीत जास्त, ते खासदार नाकारलेले आहेत लोकांनी. आणि कधी-कधी महाराष्ट्रामधलं तर राजकारण जे आहे तर ते खूप वेगळं राजकारण झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही परिणाम झालेले आहेत, तर हे गुवाहाटी प्रकरणापासून इकडून तिकडून जे काही झालं तर त्याला ते हे सगळं राजकारणाला जबाबदार जर कुणी असतील तर मला असं वाटतं की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत तर ते त्याच्यामध्ये जास्त जबाबदार आहेत. आणि त्याच्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे खासदार जास्त ह्यांचे निवडून येण्याचे कारण आणि त्यांचे कमी निवडून येण्याचे कारण हे आहेत मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. याच्यामधून कुणाच्याही प्रतिमेला धक्का पोहोचवण्याचा किंवा बदनामी करण्याचा उद्देश नाही आहे. केवळ अवेअरनेस व्हावा, जा जनजागृती व्हावी आणि याच्यातून ह्या राजकारणात आपण सुद्धा त्याच्यामध्ये बघितलं पाहिजे, आपण कुठल्याही नाही बघ बघतोय तर ते पण याचा हे व्हावं. आणि आणखीन एक, आपल्या मताची किती किती मूल्य आहे हे जर बघायचं झालं तर तुम्हाला एक गोष्ट सांगते. कालच्या एका ह्याच्या निवडणुकीमध्ये एक रायकर नावाचे खासदार होते जे शिंदे गटाचे होते आणि जे अमोल कीर्तीकर होते ते उबाठा गटाचे होते. त्यांची जेव्हा निवडणूक म्हणजे मोजणी झाली तेव्हा अठ्ठेचाळीस मतांनी रायकर यांना अमोल कीर्तीकरांनी हरवलं. आणि नंतर मग रायकर यांनी त्यांना सा निवडणूक आयोगाला सांगितलं, निवडणूक अधिकाऱ्यांना, की फेरमोजणी घ्या. मग फेरमोजणी घेतल्याच्या नंतर अमोल कीर्तीकरांना एक मत आगाऊ पडलं आणि रायकरांना एक मत कमी पडलं. म्हणजे एका मतामुळे अमोल कीर्तीकर निवडून आले आणि रायकर पडले. म्हणजे एका मताचं आपल्या किती मूल्य असतं, किती महत्त्वाचं असतं हे ह्या निवडणुकीत सुद्धा कळलं आहे. आणि ह्या हे मत देण्याचा अधिकार जो लोकशाहीला प्रगल्भ करत असतो, जो मोठं करत असतो, तर तेच एक शस काय म्हणतात ना, हत्यार म्हणून, जे शस्त्र म्हणून जे दिलेले मतदारांच्या हातात, की कुणी कितीही वळवळ करू द्या, त्यांची व्यसन जे आहे ह्या नेते लोकांची, तर ही व्यसन आपल्या मतदारांच्या हातात मताच्या रूपाने आहे. तर त्याच्यामुळे आपण योग्य उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे. जनतेनं महाराष्ट्राच्या खूप चांगलं हे काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्व मतदारांना माझ्याकडून शुभेच्छा, त्यांचे धन्यवाद. आणि जे काही येत्या काळात असे भ्रष्ट राजकारण करतील, फोडाफोडीचं राजकारण करतील, घोडकूर घोडीचं राजकारण करतील, तर अशी लोकं पुन्हा आणखीन त्यांना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये विशेष गोष्टीचा उल्लेख करायचा म्हणजे सुषमाताई अंधारे जे आहेत, तर ह्या अतिशय सुंदर पद्धतीनं राजकारण कसं करावं, संवैधानिक पद्धतीनं राजकारण कसं करावं, भूमिका काय घ्यावी, कशी घ्यावी आणि किती कष्ट घेऊन त्यांनी गेल्या म्हणजे उबाठाला उभा करण्याचं जे काम त्यांनी केले सुषमाताई अंधारे यांनी, तर ही खरंच एक महिलांसाठी एक आशादायी बाब आहे. अशा महिलांची राजकारणात मोठ्या प्रमाणावर गरज आहे आणि त्या निमित्त सुषमाताईच्या निमित्ताने ही एक महाराष्ट्राला एक आशेचा किरण आम्हाला दिसतोय. तर सुषमाताईंचे सुद्धा खूप मोठे धन्यवाद आहेत बरं का, म्हणजे त्यांचे खूप हे आहेत, कष्ट आहेत, कौतुक आहे त्यांचं ह्या या निमित्ताने की त्यांच्या या सभांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जी काही त्यांनी साथ दिलेली आहे मोठ्या हिमतीने, ताकदीने, तर त्याच्यामुळे जे काही त्यांचे नऊ दहा खासदार निवडून आलेत, तर ह्या अशा महिलांची जास्त गरज आहे आणि त्यांचं खूप खूप त्यांचं कौतुक आहे की त्यांनी अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये खासदार निवडून येण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये काही चुकलं असेल तर तुम्ही दुरुस्त करून आम्हाला आमच्या चुका तुम्ही त्याच्यात सांगू शकता, पण संवैधानिक पद्धतीनं आणि काय म्हणतात ना, कायदेशीर सांगू शकता, कुठेही बदनामी न होता. आणि आम्ही आम्हालाही कुणाचंही बदनामी करण्याचा हेतू नाही. केवळ मला राजकारणातलं काय कळलं ते हे आहे. म्हणजे माझी समज किती आहे ती इथपर्यंतची आहे, जास्त काही मला राजकारण येत नाही. मात्र मी निवडणुका लढवलेल्या आहेत. म्हणजे मी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी अशा म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आमदारकीची सुद्धा निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळे निवडणूक प्रक्रिया मला माहीत आहे. परंतु जे काही राजकारण असं असतं, पक्षीय राजकारण, हे आम्हालाही माहीत नव्हतं. पण हे असं असं दिसतंय आणि गेल्या ह्या दोन तीन वर्षापासूनचं जे राजकारण आहे तर त्याच्यामुळे हा महाराष्ट्रात बदल झालेला आहे असं मला ठाम वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघून काय वाटलं तेही सांगा, ऐकून काय वाटलं तुम्हाला, आमची माहिती हे वाचून काय वाटलं ते सांगा. आणि कुठे चुकलं तर मोठ्या मनाने माफ कराल अशी अपेक्षा करते. माझ्या मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीत, परंतु जे खरं आहे, जे दिसतंय ते आपण बोललं पाहिजे आणि असंवैधानिक राजकारणाला आपण विरोध केला पाहिजे. गरज ओळखून गरज ओळखून आपण हे केलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही गरज ओळखून सुद्धा उमेदवार निवडून दिलेला आहे. देशाला कुठली याची गरज आहे म्हणून आम्ही तो निव उमेदवार निवडून दिलेला आहे. तर निवडून येणाऱ्या खासदारांचे अभिनंदन सर्वांचे. आणि जे काही उमेदवार पडलेले आहेत त्यांनी पुन्हा नव्याने तयारी करावी, पण चांगल्या राजकारणाने करावी, एवढं बोलते आणि थांबते. Thank you.